हाय, मी शिवाजी शिंदे, आपला हेल्थ अँड फिटनेस कोच. आज आपण आपल्या वेट लॉस जर्नीसाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे फायबर. हे आपल्याला किती प्रमाणात घ्यायचं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. हे जर कळलं तर आपली वेट लॉस जर्नी सोपी होणार आहे. मग काय करायचं आहे, वजन गुणिले 5 त्या व्यक्तीचे जे उत्तर येईल तेवढं ग्रॅम सॅलड आपण खायचं आहे. मग थोडक्यात एक उदाहरण घेऊया. जसं एका व्यक्तीचं वजन 80 किलो आहे तर गुणिले 5 केलं तर किती, 400 ग्रॅम ही त्या व्यक्तीची सॅलडची रिक्वायरमेंट आहे. सॅलडमध्ये काय असतं, काकडी, गाजर, मुळा, बीट, टमॅटो हे सर्व लो कॅलरी फूड आहे आणि याच्यातून तंतुमय पदार्थ म्हणजे फायबर आपल्या शरीराला मिळतं. आणि आता हे 400 ग्रॅम खाल्ल्यानंतर किती फायबर मिळतं एक्झॅक्टली, तर ते फक्त 10% असतं, म्हणजे 90% पाणी असतं, म्हणजे 40 ग्रॅम फक्त आपल्याला फायबर मिळतं. ही त्या व्यक्तीची वजनानुसार असलेली रिक्वायरमेंट आहे. तर आपण आपल्या वजनानुसार किती फायबर लागतं हे काढू शकता आणि आपली वेट लॉस जर्नी सोपी करू शकता. तर सो आपल्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना वेट लॉस जर्नीमध्ये आपलं वजन कमी करायचं आहे त्यांना नक्की शेअर करा. Thank you. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये अजून आपण खूप साऱ्या वेट लॉस जर्नीच्या टिप्स बघणार आहोत. Thank you.